मंगलप्रभात लोढा आणि Raj Thackeray यांची भेट होतीये. कबूतरखाना वादाच्या पार्श्वभूमीवर ही भेट झाल्याची माहिती कळतीये. लोढा आणि राज ठाकरेंची ही भेट झाली आहे आणि या भेटीमुळे राजकीय वर्तुळात आता चर्चांना उधाण आलेलं आहे. मंगलप्रभात लोढा आणि Raj Thackeray यांच्या या भेटीकडे संपूर्ण राजकीय विश्वाचं लक्ष लागलेलं आहे. या भेटीमध्ये काय नेमके महत्त्वाचे मुद्दे मुंबई संदर्भातले चर्चिले गेलेले आहेत या संदर्भात लवकरच स्पष्टता येणार आहे. मात्र कबूतरखाना वादाच्या पार्श्वभूमीवर ही भेट झाल्याची माहिती कळतेय. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. मनश्री, मंगलप्रभात लोढा आणि Raj Thackeray यांची भेट झाल्याचं कळतंय. काय काय नेमके महत्त्वाचे मुद्दे त्यांच्या भेटीमध्ये चर्चिले गेलेले असावेत, काय नेमकी या संदर्भातली स्पष्टता येते?
या भेटीत नेमकं काय झालं हे अद्याप स्पष्टपणे पुढे येऊ शकलेलं नाहीये. मात्र एक निश्चित की सूत्रांकडनं माहिती मिळते आहे की Raj Thackeray आणि मंगलप्रभात लोढा, मंत्री मंगलप्रभात लोढा यांची काल शिवतीर्थ या ठिकाणी भेट झालेली होती. उशिराची भेट झालेली आहे. एकंदरीतच सध्या सुरू असलेला कबूतरखान्यांवरचा वाद आणि त्या पार्श्वभूमीवर या भेटीची मात्र राजकीय वर्तुळात आता चर्चा रंगलेली आहे. या भेटीत मागची कारणं, या भेटीमध्ये झालेली चर्चा ही जरी अद्याप गुलदस्त्यात असली तरी सुद्धा याला कुठे ना कुठे कबूतरखान्याच्या वादाची किनार आहे. त्याच्यामुळे ही भेट आता राजकीय वर्तुळात चर्चेत आलेली आहे. एकंदरीत जर आपण बघितलं तर 2-3 दिवसापूर्वीच मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी एक विधान केलेलं होतं की मुंबईतल्या प्रत्येक वॉर्डामध्ये आता कबूतरखाना आपण उभा करू असा मानस त्यांनी व्यक्त केलेला होता आणि त्याकरता आपण अधिकृत कबूतरखान्याकरता प्रयत्न करणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं. आणि त्याच्यानंतर कधीही म्हणजे यापूर्वी सुद्धा आपण बघितलं तर दादरच्या कबूतरखान्याच्या विषयी सुद्धा मनसेने कोणतीही भूमिका घेतलेली नव्हती. या वादातच पडायचं नाही असं ठरवलेलं होतं. अनेक मनसेच्या नेत्यांचं खाजगी म्हणणं असं होतं की हा एक प्रकारचा ट्रॅप असू शकतो, कुठे ना कुठे मूळ मुद्द्यापासून भरकटवण्यासाठी अशा प्रकारचे विषय हे समोर आणले जातात, अशा पद्धतीचे आरोप सुद्धा मनसेने केलेले होते. त्यामुळे कबूतरखान्यांच्या वादामध्ये मनसेने सुरुवातीपासूनच जाहीर अशी कोणतीही भूमिका घेतली नाही. मात्र त्यानंतर मंगलप्रभात लोढा यांनी जेव्हा प्रत्येक वॉर्डामध्ये कबूतरखाने सुरू करू असा मानस व्यक्त केला, त्यानंतरची ही भेट आहे. त्या दृष्टीने सुद्धा या भेटीला एक वेगळं महत्व आहे. अर्थातच ही भेट वैयक्तिक होती का, वेगळ्या कुठल्या खाजगी कारणांसाठी होती का, ही कबूतरखान्याच्या पार्श्वभूमीवर होती याची अद्याप अधिकृत स्पष्टता नसली तरी सुद्धा सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शिवतीर्थ या ठिकाणी Raj Thackeray आणि मंगलप्रभात लोढा यांची भेट झाली हे नक्की. या भेटीमधली कारणं मात्र अद्याप गुलदस्त्यात आहेत. मात्र ही भेट अर्थातच राजकीय दृष्ट्या महत्वाची ठरते आणि म्हणूनच सध्या राजकीय वर्तुळात खमंग चर्चा देखील रंगलेली आहे.
ठीक, मनश्री, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी आणि निश्चितच या संदर्भातले अपडेट आपल्याकडून जाणून घेऊ. मनश्री पाठक आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या. तर मंगलप्रभात लोढा आणि Raj Thackeray यांची भेट सध्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चेचा विषय ठरली आहे. कुठल्या मुद्द्यांना घेऊन मुंबई संदर्भातले ही भेट होती की काही वैयक्तिक कारणांमुळे होती या संदर्भात अजूनही स्पष्टता आलेली नाही.